गुलशन कॉलनी मुंबई नाका येथील घरफोडी करणारे रेकॉर्डवरील आरोपींसह मुद्देमाल क्राईम ब्रँच युनिट एक आणि दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत राहत्या बंगल्यात चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा होण्याचा तपास करत असताना परिसरातील सीसीटीव्हीच्या माध्यमातून क्राईम ब्रँच युनिट एक आणि दोनचे पथक तपास करत असताना गुन्ह्यातील आरोपी चोरीचा माल विक्री करण्यासाठी त्र्यंबकेश्वरकडून पहिले रोडने येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून नबीद अल्ताफ हाशमी, शहबाज जावेद खान, उत्तम धोंडीराम मुंजे, महेश मधुकर व्यवहारे यांना इर्टिका कार ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून सुमारे अडतीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंखे, रमेश कोळी, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारोस्कर, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, उत्तम पवार, पोलीस अंमलदार समाधान पवार तसेच क्राईम ब्रँच युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, अतुल पाटील, मनोज परदेशी, काळे शेळके आदींनी केली. तर तांत्रिक विश्लेषण शाखेची सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, योगेश वाजे, हर्षल महाले, भूषण पवार, संदीप बर्डे यांनी सहकार्य केले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.